साई बाबा बोला, साई बाबा बोला, साई बाबा बोला. म्हणून निरंकारी चमत्कार केला, म्हणून निरंकारी चमत्कार केला, चमत्कार केला. साई बाबा. सोनू काय करतोय? सुखी माणसांचा त्या.
मग काय होतंय?
कसा पडला तो?
अरे, मी नाही पाडवलं.
मग काय रे माझं बाळ? नाही. चल, काय नाही, चल. चटईवर पडला, चटईवर पडला. हे बघ, हे बघ, काय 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 ते? नमस्कार करा, नमस्कार. हॅलो बोल, तू बोल. हॅलो, इथं कोण दिसतंय? गुंडू. गुंडूची टकला आपटला. कशा आपटला? डुडप. माझ्या गुंडूला घेऊन जेवण काढायचं, मग गुंडू भातू खाणार. हाय बाबू, हाय कर. हाय बाबू, हाय. हा, तू कर. हा, हाय. भाजी कोण खातो? कोबीची भाजी खातो तू? दे, काय देऊ तिला? शिजवायची असते अगोदर.
ता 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 ता. हॅलो बोल, हॅलो बोल तू बोल. जय जय बाप्पा करतो बोल, मी जय जय बाप्पा करतो. टकला पटला मग उचलून घ्यायचं, असं उचलून पाहिजे आता तुला. आता खाली राहणार नाहीस तू. आगाऊ आहेस ना तू, बदमाश पोरगा. म्हणून तुझ्या चक्करमध्ये मी टाकायची विसरली मिरची. काय बनवताय? कोबीची भाजी. कोबी कोबी तू खातो? कोबी खातो? हं? सोनू, याला 2 मिनिटं घे जरा, मला हे कापू दे.
हा.
असं उचलून घे 2 मिनिटं. मिरची टाकायची विसरली मी त्यात. पाऊस पडतोय का?
म्हणजे मिरची टाकशील, मग तो शिजवशील, मग येशील काय?
पाऊस. हा, भाजी टाकून येणार आतमध्ये. पाऊस नाहीये. कोबी चणा डाळ का? हो हो.
काय बोलली?
अरे भाजी आता टाकली नाही जात, ही झाकण ठेवून येते त्याला घ्यायला. ओके.
ते नाही.
मग अरे काय पडलं?
आता याच्यामध्ये काय? तुला काय वाटलं?
मला वाटलं त्याला पाडलीच खाली. हॅलो नमस्कार.
कोण आहे तुम्ही?
ए तुला बोलली मी बोलायला मधी.
ओ काका, कोण आहे तुम्ही?
माणूस आहे ते.
माणूसच का तू?
चणा डाळ आणि कोबी जोडी देवानेच बनवून पाठवली वाटतं. हो, त्याच्या पण जोड्या असतात का? सर्व तशीच भाजी बनवतात. म्हणजे चणा डाळ टाकल्यावरती भाजी तशी छान लागते.
किती करता अजून?
किती करते म्हणजे त्यात आहे की बाळा. हा बरोबर. जा त्याला इथं गरम होत असेल आतमध्ये जा घेऊन. आली दिवाळी ओ साई चल लवकर. बाकी सर्व बनवलं, भाजी बाकी आहे ना? हो हो.
माझे पण एकदम आगाव आहे. असं ते मग. हा. उई. उई.
Hello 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 hello. लवकर बनवलं जेवण आज, लवकर भेटलं जेवण बनवायला. झालं जेवण आज बनवून लवकर.
मम्मी झोप आली.
आली थांब.
अंग सोडतो.
नवीन जॉईन झाल्यांनी पण काहीतरी मेसेज करावे, काहीतरी क्वेश्चन विचारावे, मी आन्सर देईन. मामा कॉल करतात का इकडून? हो, मामा आता सध्या इथं आले मुंबईत, म्हणजे त्यांच्या गावी.
हो.
आपल्या सिटीत आलेले आहेत मामा. ऑक्टोंबरमध्ये परत जाणार आहे दुबईला. होय का? हो हो हो, ते गेल्या महिन्यातच आले.
माझे बाबा.
आता ऑक्टोंबरमध्ये जात.
नाच ग मागशी नाच, नाच ग मागशी नाच.
ओ, मी वाचले.
वाचलं?
हा.
थांब, मी आधी बघते काय वाचलं, किती झालं. एक मिनिट.
मी केले ते वाचायचे ना?
हा, लिहिलेलं.
हा, ठीक आहे.
लसूण कुठे गेली? मग विचारा कोणत्या एरियात राहतो. ओके, जाईन मी भेटायला नक्कीच.
झालं.
झालं. सांगताच आज हे नंबर पण घ्या त्यांचा. Okay okay. आज हे मला असा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. चला, बाय बाय. भेटूया उद्या. उद्या मी Live नाही येणार. ॲक्च्युली Live ला आता जास्त जॉईन होत नाही, त्यामुळे आता मी Live बहुतेक यायचं बंद करणार आहे. आली तर आठवड्यातून एकदा आणि डेली ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न माझा चालू आहे, तर डेली ब्लॉग टाकेल. उद्या सुट्टी असेल ना? आमच्या हाऊसवाईफला काय सुट्टी. मग भीती कशाची? हाय ताई, कशी आहेस? मी बरी आहे. तू कसा आहेस दादा? अरे देवा.
शाळेला हो, शाळेला सुट्टी आहे. Like done, thank you so much.
झालं.
अरे हो, जरा काय आहे तुझं? सर्वांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much अभि दादा.
हे मम्मी ते कधी उरलं?
अरे किचन नको पुसू का सोनू? गणपतीला गावी जाणार आहे का ताई? हो हो, गणपतीला थेट पोलादपूर गाठायचंय. मग भीती कशाची कुणाला? अभि दादा नको बोलू, अभि बोल चालेल मला. ओके ओके अभि.
अयो, माझे पाय दुखले. हात जाम दुखलोय. मम्मी हे बघ.
काय
त्याला बघ.
पडेल तो तसा सोनू?
नाही रे.
काय नाही, आणि पडला ना मी तुला दाखवते हा. साईडला
फ्रँकी मम्मी.
मम्मी.
अरे माझे हा ह्याचा हात हे तुटलं.
<laughs> काय तुटलं?
हाती.
मी लहानच आहे काय?
अरे गे.
ओके. कोणत्या ट्रेनची तिकीट काढली ते? अजून तिकीट पिकीट काय नाही. चल ये ये इथं पंख्याच्या गरम व्हायला लागलं किचनमध्ये.
अगे. अरे बाबा, ते सोड मला घे.
अजून तिकीट वगैरे काही फिक्स नाही झालेली आहे ना, रिझर्वेशन झाले तिचं.
अरे तुम्ही मी कधी मी कधी हाताला जेवत होती तर
बस ना खाली. मग मी हांतरुणा नको बसू का?
मी काय झोपू नको.
इथं बस बस. शेठ माणूस बसा खाली. त्या शेठ माणसाला बसवा.
अरे अरे घे ना.
हसतोय गोंड. खाली ठेवायचं असेल तर ठेव, नाही तर तसं उभा राहा बाळा. पिल्लू कशी आहे?
अयो
पिल्लू कशी नाहीये, कसा आहे?
अयो.
बॉय आहे हा पिल्लू. पिल्लू आगाव झालेला आहे. असा वरडतो पिल्लूला पकडलं.
अरे
ही तेलाची बॉटल नवीन आहे ना रे. आणि इथं तो हे घेतला त्याचा पाळणा. पिल्लू मस्त आहे.
मग झोपत होतं ना.
आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता बाय बाय.